आता 15 मिनटं झालेत आपल्याला ठेवून. अजून 15 मिनटं आपल्याला ठेवावं लागेल. आणि मी आता थोडं कोथिंबीर कापून टाकते त्याच्यावर थोडी.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आमच्या आवडीचा पदार्थ बनवणार आहे मम्मी आणि मम्मी रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मम्मीची जी पद्धत आहे ती थोडीशी वेगळी आहे, म्हणजे मी मम्मीकडनं शिकली शेंगुळे वगैरे कसं बनवायचं आणि मी ती गोष्ट तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पण मम्मीची जी पद्धत आहे थोडीशी वेगळी आहे आणि मम्मी अजून छान पद्धतीने शेंगुळे बनवते. आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे मला शेंगुळे खूप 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 जास्त आवडतात. आणि भारतामधून मम्मीने 2 किलो कुळथाचं पीठ घेऊन आलेली आहे. बेलाला पण आवडतात, परीला पण आवडतात आणि भरपूर जण वेगवेगळ्या पिठाचे कुळीत बनवत असतील, पण स्पेशल जे शेंगुळे बनतात ना तर ते कुळथाच्याच पिठाचे बनतात. थोडंसं लालसर लालसर असे कुळीत असतात ते, त्याला इंग्लिशमध्ये हॉर्सग्राम पण म्हणतात. हॉर्सग्राम जर तुम्हाला म्हणजे जे आउट ऑफ कंट्री राहतात तर तुमच्या घरात छोटेसं असं ग्राइंडर वगैरे असेल आणि तुम्हाला शेंगुळे वगैरे खावेसे वाटले तर तुम्ही कुळीत आणू शकता, म्हणजे हॉर्सग्राम आणू शकता आणि ते ग्राइंड करून चाळून तुम्ही शेंगुळे बनवू शकता. कोकणात मी असं ऐकलेलं आहे त्याचं कुळथाचं पिठलं बनवतात, पण मी कुळथाचं पिठलं कधी आजपर्यंत ट्राय केलेलं नाही आहे. मी सूप बनवते थंडीमध्ये आणि नाहीतर शेंगुळे बनवते. शेंगुळे ॲक्च्युली थंडीमध्ये खूप जास्त हेल्दी असतात कारण की ते खूप गरम असतात आणि त्यामुळे मग जास्तीत जास्त थंडीमध्ये बनवण्याचा मी तेव्हा तर प्रयत्न करतेच. पण आत्ता कसं वातावरण माहिती का, गारच आहे. गेल्या 3-4 दिवसापासून पाऊस पडतोय आणि तुम्ही बघितला कालचा व्हिडिओ, किती पाऊस पडत होता, मध्येच ऊन येत होतं, वातावरण एकदम खराब होत होतं. अक्षरशः आज पण सकाळी खूप जास्त पाऊस पडला आणि आज पण म्हटलं चला जाऊया कुठेतरी, पण पावसाने सगळा गोंधळ घातला, त्यामुळे आम्हाला कुठे बाहेर जाता आलेलं नाहीये. तर आता 5 वाजलेले आहे, म्हटलं तयारी करायला सुरुवात करूया शेंगुळ्याचं, म्हणजे काय ॲड करायचं काय. तर मम्मीला थोडीशी हेल्प करणार आहे मी, म्हणजे हाताखाली काय लागतं त्या गोष्टीत, आणि मम्मी तुमच्यासोबत शेंगुळ्याची रेसिपी आहे ती शेअर करणार. आणि तुम्हाला जर बनवायचे असेल, तुम्हाला खरंच खायचे असेल किंवा ज्यांनी अजूनपर्यंत ट्राय केले नसेल तर नक्की तुम्ही कुळीत घ्या किराणा दुकानामधून आणि दळून आणा. पण एवढंच आहे का कुळथाचं पीठ जेव्हा तुम्ही दळतात ना त्याच्यासोबत बाजरीसुद्धा दळावी लागते, म्हणजे अगोदर कुळथाचं पीठ दळून देतात, त्याच्यानंतर मग बाजरीचं पीठ दळून घेतात. त्याचं कारण हे का कुळीत थोडंसं असं लालसर असतं ना, तर दुसऱ्यांनी जर काही दळलं गहू वगैरे तर त्यांचं गव्हाचं पीठ थोडंसं खराब होऊ शकतं. म्हणून मग आम्ही जेव्हा पण कुळीत दळायला देतो ना तर कुळथासोबत 1 किलो बाजरीसुद्धा देतो वेगळी दळायला, जेणेकरून ते थोडंसं लालसरपणा आहे ना बाजरीमध्ये निघून जाईल. तर आमच्या इथे तरी असं होतं, बाकीच्या ठिकाणी मला माहिती नाहीये. आणि ते कुळथाचं पीठ दळून आणल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता आणि नक्की ट्राय करा. 100% गॅरंटी देते तुम्हाला खूप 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 आवडणार आणि तुम्ही प्रेमात सुद्धा पडणार शेंगुळ्याच्या. आणि आज तर खूप एक्सायटेड आहे, मम्मीच्या हातचं मला आज खायला मिळणार आहे. तर चला लवकरच आता शेंगुळे बनवायला सुरुवात करते आणि रेसिपी सुद्धा तुम्हाला दाखवते.
चला आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला शेंगुळे कसे बनवतात ते दाखवते. आपण थोडेसे शेंगदाणे घेऊ, थोडेसेच घ्यायचे आपले शेंगदाणे. आपण याला भाजून घेऊ.
आणि खूप जास्त आपल्याला शेंगदाणे नाही करायचे ना ॲड मम्मी?
नाही नाही, थोडेसे करायचे आपल्याला, थोडेसे शेंगदाणे आपल्याला टाकायचे. नंतर आपल्याला त्यात थोडासा रस्सा पण करता येईल ना.
आणि अजून काय वाटण काय काय असणार आहे?
आपल्याला हिरवी मिरची घ्यायची, आपलं ही लाल मिरची, लसूण, मीठ आणि जिरे आणि थोडी कोथिंबीर आपण त्याच्यामध्ये वाटण करून घेऊ.
ओके. हां, कोथिंबीर पण का? कोथिंबीर का बरं?
कोथिंबीर पण त्याच्यात थोडी टेस्ट अजून वेगळी लागेल ना, एकदम छान लागेल.
छान लागेल का? ओके.
म्हणून आपण थोडी कोथिंबीर पण ॲड करणार त्याच्यात.
ते लसूण मम्मीने सोलून ठेवला होता.
लसूण जास्त होईल आपल्याला असं.
आणि ही तिखट पण मिरची आहे. देठ काढून घ्यायचे का?
हां, आपण हे सगळं काढून आपण याच्यात मिक्सरमध्ये टाकूया. तर याच्यामध्ये आपण लाल मिरची, लसूण, मीठ, जिरं आणि कोथिंबीर टाकली वाटायला.
हा, मी कोथिंबीर ॲड नाही करत, पण मम्मी थोडीशी कोथिंबीर ॲड करते यामध्ये.
हां, थोडी टेस्ट येण्यासाठी थोडं छान वेगळं लागतं. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहोत.
आणि सालेसकट टाकायचे आपल्याला.
हो हो, तसेच टाकायचे आपल्याला.
मी पण साल काढत नाही. आणि हे थोडंसं गार झाल्यानंतर मग
आपण थोडं हे ग्राइंड करून घेणार आहोत, वाटून घेऊ.
वाटून घेऊ आता. झालं? अजून बारीक वाटायचं.
थोडंसं बारीक वाटू आपण.
आता मम्मी शेंगुळे आमच्या चौघांसाठी बनवते आणि मनोजसाठी मी बनवणार आहे शेवभाजी. आणि हे बघा, हे कुळथाचं पीठ असं दिसतं. थांब मम्मी, हात काढ एक मिनिट. हा, कुळथाचं पीठ असं दिसतंय. हलकासा आहे ना, त्याचा कलर थोडासा वेगळा असतो. तर आम्हाला जेवढे शेंगुळे बनवायचे आहे तर तेवढं पीठ घेतलेलं आहे मम्मी.
आता आपण याच्यात 1 चमचा मीठ टाकूया.
आपण मीठ अगोदर टाकलेलं ना वाट.
हो, म्हणजे हे मीठ लागेलच.
आपण एकच चमचा टाकला याच्यात मीठ. नंतर आपल्याला परत पाण्यामध्ये आपण फोडणी देऊ, त्याच्यात पण मीठ लागेल.
म्हणून मग थोडासा चमचाच टाका थोडं, म्हणजे काळजीपूर्वक टाका.
मग थोडंसं एकच टाकायचं आपण थोडंसं.
एकदा खारं झालं ना मग टेस्ट बिघडू शकते.
हां, आता आपण याच्यामध्ये अर्धा याच्यातला मसाला टाकू याच्यात
वाटण केलेला.
वाटण केलेला.
कोणाची अजून वेगळी पद्धत असू शकते. कोणी कोणी मम्मी आहे ना, म्हणजे मी जेव्हा पण एकदा दोनदा शेंगोळ्याची रेसिपी शेअर केलेली ना, तर भरपूर जण म्हणतात तर कोमल आम्ही वेगळे मिक्स डाळीचे बनवलेले आहे शेंगोळे. आमच्या इथे शेंगोळे नाही बनवत पण पिठलं बनवतात.
पिठलं कोळथाचं पिठलं करतात, कोकम वगैरे टाकून बनवतात, छान लागतं ते.
कुळथाचं पिठलं पण खूप छान लागतं भात. हा, तर मग आपण ते ट्राय करू, कारण की आम्ही ते बनवत नाही. आम्ही सूप बनवते थंडीमध्ये, कारण की सूप पण खूप हेल्दी असतं आणि हे गरम असतं म्हणून थंडीमध्ये तर खूप जास्त एकदम पौष्टिक. म्हणजे तुम्ही असे शेंगोळे बनवून खा किंवा सूप बनवून प्या तर खूप हेल्दी आहे.
त्याला काहीतरी म्हणतात ते कुळथाच्या पिठाला काहीतरी म्हणतात, काहीतरी बोलतात ते कोकणामध्ये हा वेगळा शब्द आहे.
कोकणामध्ये का? अच्छा, असेल काहीतरी शब्द.
आपण पिठलं म्हणतो, कुळथाचं पिठलं.
आपलं पिठलं.
आपण हा मसाला आता छान पिठामध्ये मिक्स करून घेऊया.
मिक्स करून घ्या. हो, तर जो मसाला बनवला होता म्हणजे ते वाटण होतं ते मिक्स केलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जास्त तिखट पाहिजे तर तुम्ही ॲड करू शकता. आम्ही मीडियम बनवणार आहे.
हां, तिखट हो.
आता हे कसं मळायचं पीठ सांग मम्मी.
हे पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे. आपण जशी गव्हाची कणिक मळतो ना तसं नाही मळायचं आपल्याला, आपल्याला जरा घट्टच मळायचं, म्हणजे आपल्याला ते शेंगोळे वळता येतील थोडंसं.
चला आता आपण हे सगळं मिक्स.
आणि मग हां, मग आता हे पीठ मळून घेऊ आता.
हां, ओके. असं घट्ट पीठ मळून घ्यायचं,
थोडं थोडं पाणी टाकत टाकत आपल्याला पीठ मळायचं.
मळायचं आहे ना, तरच ते मासं नाही तर एकदम तुम्ही नरम केलं ना तर ते वळता पण नाही, तुटतात ते नंतर मम्मी.
हो, तरच ते छान वळले जातात शेंगोळे. नाही, आणि ते आपण शिजवणार तेव्हा त्याचा तुकडे होणार त्याचे. आणि ते ना आपण जेव्हा वळणार तर ताटाला किंवा पळपाटाला ते चिटकून जाणार. आणि कडक मळलं की किती म्हणजे पटापट वळता येतात.
मम्मीला तर हेल्प करणारच आहे मी ते हे करणं शेंगोळे बनवण्यासाठी. पीठ मळून झालेलं आहे घट्ट. आणि आता हे कुकरचं भांडं मोठं आहे ना, तर यामध्ये छान शेंगोळे होतील. पण मम्मी ना जे पाणी बनवायचं आहे ना शेंगोळ्याचं, म्हणजे ज्याच्यामध्ये शेंगोळे छान काय म्हणतात त्याला, उकडतात.
हां, आपलं उकळायचे याच्यामध्ये बनवायचे.
हां, तर मम्मी फोडणी देते परत थोडासा मसाला टाकून, पण मी फोडणी देत नाही, मी नॉर्मल पाणी ठेवते, तेल मीठ टाकते आणि मग शेंगोळे बनवते. पण मम्मीची सांगितली ना पद्धत वेगळी आहे. तर मम्मी काय करते, तेल टाकते आणि यामध्ये तो मसाला आहे ना, तो मसाला पण एक चमचा टाकते आणि परतवते आणि मग पाणी टाकते. मम्मी म्हणते अजून छान लागते बघ. तो चमचा बघ, तो गोल किती, तो बघ गोल. हां हां, किती एखादा मिनटं परतवायचं ना फक्त.
बस जास्त नाही, तर थोडंसं हे करायचं आपल्याला परतवायचं.
आणि हे परतवल्याने टेस्ट चांगली लागते एकदम.
हां, एकदम छान होते टेस्ट.
आईची रेसिपी ती आईची रेसिपी असते.
अजून आपल्याला डबल पाणी टाकायचं आहे.
अजून आपल्याला पाणी टाकायचं आहे याच्यात.
हो, अजून लागेल का थोडं?
थोडंसं बस, मला असं होऊन जाईल.
थोडं टाकू.
हां, बस बस.
आणि यामध्ये परत मीठ टाकायचं का आपल्याला?
हां, याच्यात आपल्याला परत मीठ टाकायचं.
तर यामध्ये परत आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि बेला दोनदा येऊन गेली किचनमध्ये, का शेंगुळे झाले का? तिला म्हटलं नाही होत आहे, अर्धा तासात होईल, थांब थोडा वेळ. ऍक्च्युली तिला शेंगुळे तर आवडतं स्पेशली ना, त्याचं जे सूप असतं ना, म्हणजे ते कोळथाचं जे सूप आहे ना, ते इतकं चवदार लागतं आणि तेच जास्त ऍक्च्युली परिबेलाला जास्त प्यायला आवडतं मम्मी.
आता आपण याच्यात हे टाकले. गॅस आपण थोडा बारीक करूया आणि आपण शेंगोळे वळून घेऊया.
हो चालेल.
म्हणजे शेंगोळे वळेपर्यंत त्याला उकळी येईल.
हां, तर आता मी पण मम्मीला हेल्प करते पटापट शेंगोळे होण्यासाठी आणि म्हणजे ते करण्यासाठी, आणि त्यानंतर मग याला उकळी आली का मग आपण टाकूया. मम्मीने अर्ध पीठ घेतलेलं आहे, मी अर्ध पीठ घेतलेलं आहे, लवकर होतील. आणि मम्मीने पोळपाट घेतलेला आहे आणि मी हे मोठं ताट घेतलेलं आहे. एकदम पातळ ना मम्मी, मीडियम पण नको ना?
जास्त पातळ पण नको, म्हणजे एकदम बारीक भुगा नको व्हायला, जास्त जाड पण नको.
ठीक आहे. ठीक आहे. मीडियम केलं ना तर मग ते व्यवस्थित शिजते, पातळ केलं का मग तुकडे तुकडे होऊन जातात मग. लहान होते ना मी तर मम्मी बनवायचे ना, तर तिच्यासोबत मी असे बनवायचे. काय का मम्मी, तेव्हा तेवढं जमत नव्हतं, पण ते हळूहळू सगळं जमतं एकसारखं. असं लगेचच सगळ्या गोष्टी आपण नवीन करायला गेल्या तर लगेच काय होत नाही त्या. ठीक आहे, आता हे सगळं करून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते. आणि मम्मी कशी करते पातळ एकदम ते पण दाखवते तुम्हाला. थांब, हे बघा मम्मी कशी करते, एकदम एकसारखे करते मम्मी. पाणी उकळलेलं आहे बघा, आणि आपले शेंगुळे पण बनवून झालेले आहे.
आणि आता आपण याच्यात हे टाकूया.
आणि अशा पद्धतीने टाकायचं पाण्यामध्ये. मी पण आता टाकते, तू घे ते टाक, मी हे टाकते. आणि दोघींनी केलं तर एकदम पटकन झाले. आणि पीठ घट्ट मळलं ना तर मग कसं आहे बघा, हे पोळपाटाला सुद्धा अजिबात चिटकत नाही आणि ताटावर मी करत होते त्याच्यावर सुद्धा चिटकलं नाही.
अजिबात.
जर तुम्ही पातळ केलं ना तर मग ते एकदम असं चिटकून जातं आणि व्यवस्थित असं वळलं जात नाही. आणि याला किती तास ठेवायचं मम्मी?
त्याला अर्धा तास तरी लागेल ना.
अर्धा तास स्लो गॅसवर ना.
हां
आणि हा एक गोष्ट खूप इम्पॉर्टंट सांगायची आहे, सांग, ते उतू नाही गेलं पाहिजे पाणी, ते चव पूर्ण निघून जाते ती.
हां, उतू गेलं नाही पाहिजे. तेच मी सांगते, आपल्याला त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं. जी पाण्याची जी वरती उतू जातं ना, ते उतू जाऊ द्यायचं नाही आपल्याला, कारण की तीच मेन टेस्ट आहे आपली. म्हणून गॅस थोडा स्लो ठेवून आपल्याला मस्त अर्धा एक तास मस्त शिजवायचे.
अर्धा तास तरी. हा, आणि थोडंसं ते पीठ ठेवलंय साईडला, ते दाखव.
हां, अर्धा तास तशी. हां, हे थोडंसं आपल्याला नंतर आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं आपल्या गरम पाणी ॲड करून आपल्याला कालून त्याच्यात टाकायचं आहे.
गरम पाणी, गरम पाणी.
म्हणजे थोडासा रसा असा घट्टपणा येईल थोडा तसं आपण शेंगदाणे टाकलेलेच आहे, पण थोडंसं हे टाकलं ना अजून चव येईल त्याला, छान लागतं अजून.
चव अजून वाढ. तर याला अर्धा तासात आपण वाट बघू, मध्ये मध्ये तुम्हाला दाखवेल,
आणि आता याच्यात आपला घडघड चमचा सुद्धा घालायचा नाहीये, तुकडे होतील त्याच्यासाठी.
कारण की ते तुकडे होतील त्याचे. थोडंसं जे पीठ काढून ठेवलं होतं तर त्या ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून ते पीठ पातळ करून घेतलं, कारण आणि नंतर आपल्याला यामध्ये ते ॲड करायचं.
हे थोडंसं आपण उकळी आली की आपल्याला टाकायचं त्याच्यात. आता होईल आपलं मस्त छान. मी इकडे करते बाई, गोविंदा अंडा घेऊन येतो तिकडे.
शेंगोळे लवर आहे ती, शेंगोळे लवर. बेला किती आवडतं का तुला?
खूप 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 खूप.
खूप खूप. काय आवडतं तुला? शेंगोळे आवडतात का सूप आवडतं त्याचं? इथे नीट नीट व्यवस्थित लागेल. शेंगोळे जास्त आवडतं का त्याचं सूप जास्त आवडतं?
दोघं.
दोघं आवडता? अरे मी तर सांगितलं सर्वांना, तुला तर सूप आवडतं जास्त.
दोघं.
दोघं आवडतं.
थोडंसं करून
बारीक करू का?
हां ओतू जा.
खाली करते, खाली गॅसचं खाली कर ना बटन.
आता 15 मिनटं झालेत आपल्याला ठेवून, अजून 15 मिनटं आपल्याला ठेवावं लागेल. आणि मी आता थोडं कोथिंबीर कापून टाकते त्याच्यावर थोडी.
आणि वाटणं टेस्टी लागेल.
शेंगुळे काही अजून टेस्ट वाटण्यामध्ये थोडीशी टाकली आपण, आता थोडी वरून टाकूया, त्याच्यामुळे आपल्याला अजून भारी टेस्ट येईल त्याच्यामध्ये. आता आपण 15 मिनटं अजून ठेवूया.
किती मस्त कलर आलाय ग मम्मी, किती टेस्टी होणार. आणि यामध्ये जी अख्खी लाल मिरची यूज केलेली आहे ती काश्मीरी लाल मिरची आहे. तर ती कोणती काश्मीरी लाल मिरचीच असते ना मम्मी, थोडीशी अशी ती असं
हा ती झुरड असे झुरकटलेली असते ती.
झुळकेटलेली असते, त्याचा वेगळी डिझाईन असते, अशी प्लेन नव्हती ती.
हां,
तर तीच अख्खी मिरची मी आणते नेहमी, कारण की त्याचीच मी लसणाची चटणी बनवली होती आणि त्याला कलर पण खूप छान आहे आणि मीडियम स्पायसी सुद्धा आहे.
आणि ते कसं तिखट पण नाही लागत जास्त.
मीडियम पण नाही, पण मग आहे बऱ्यापैकी, मीडियमपेक्षा पण जास्त आहे, ती तिखट आहे. पण ते एक पॅकेट मी नेहमी घेते, कारण की मनोजला समजा आता बुंदी रायता बनवला किंवा काय बनवलं तर त्या तडक्याला ती मिरची लागते.
किंवा आपण
आणि आता लसूण चटणी मी बनवली, मम्मीला आवडली ती खूप ना, तर त्याच मिरच्यांची मी बनवली होती.
छान.
आणि ती लसूण चटणी मी मनोजचा वाढदिवस होता तेव्हा मी बनवली होती.
आणि ती आता आपण तीच वापरलेली आहे.
हां, आणि तीच अख्खी मिरची आता वापरलेली आहे, त्यामुळे कलर पण खूप छान आला. आणि मॅडम बघा आता चौथ्यांदा का पाचव्यांदा तिचा किचन मध्ये राऊंड झालेला, चौथा राऊंड आहे.
चौथा राऊंड आहे तिचा. कधी होतोय मम्मा, कधी होतोय मम्मा, कधी होतोय आई? म्हटलं थांब अजून थोडा वेळ, म्हटलं अजून 10 मिनिटं थांब.
कधी होणार?
लवकर लवकर.
हे बघा कधी होणार.
आणि हे शेंगोळे झाले ना तर त्यानंतर मग मी शेवभाजी बनवायला सुरुवात करणार. शेवभाजीचं कसं कांदा टोमॅटो टाकूनच मला थोडी रश्श्याचीच बनवायची आहे, पण मग मनोजला भूक लागली ना त्यावेळेसच गरम गरम मी बनवणार आणि त्यांना वाढणार. आत्ता बनवून ठेवली ना तर थोडीशीच मी शेव ॲड करणार त्यामध्ये, पण ते एकदमच नरम होऊन जाते, मग खायला एवढी टेस्ट येत नाही. तर मग म्हणून त्यांना भूक लागली का तेव्हाच मी गरम गरम बनवणार आणि वाढणार.
आणि नंतर आम्ही सुद्धा मस्त शेंगुळे एन्जॉय करणार आहोत. बाहेर थंड वातावरण आहे, एकदम छान. आणि दुसऱ्या दिवशी तर अजून भारी लागतात.
ते मुरतात ना तर खूप छान लागतात अजून.
दुसऱ्या दिवशी मग तो बिर्याणी असो, पावभाजी असो किंवा शेंगुळे असो, आदल्या दिवशीचं दुसऱ्या दिवशी अजून भारी लागतं.
खूप खूप काही असं काही असं मुरलेले असते एकदम खूप सुंदर लागतं.
तेच ना,
आणि असे मुरून असे नरम होतात ना शेंगोळे, तर खायला पण खूप भारी वाटतात ते, खूप मस्त.
भारी लागतात ते. बेलाला तर खूपच आवडतं हे. परी आहे.
छान झाले,
आणलं मला खूप आवडतं.
खूप आवडतं, खूप आवडतं, खूप छान.
हे परी एकदम भारी. आणि आता गार होते मम्मी.
झालं झालं आता, झालं आता बसायचे, <laughs> झालं आता बसायचे.
आईची रेसिपी म्हणजे आईची रेसिपी असते नाही का.
ये
आम्ही घेतो रेसिपी, पण म्हणतो ना एक असं प्रॉपर रेसिपी आणि एकदम असे डिटेलमध्ये रेसिपी ती मम्मीकडेच आहे. तर मग मी घेत होते, पण असे डिटेलमध्ये एकदम प्रॉपर शेंगुळ्याची जी रेसिपी आहे आज मी तुमच्यासोबत शेअर केली.
थांब थांब, देऊ थांब तुला 2 मिनिटं थांब.
आणि आता बघा परिबेलाला होत नाहीये कंट्रोल, गार होऊ देऊ.
हे शेंगुळे परिवाराला खूपच आवडतात.
खूप. आणि मला असं वाटतं आपलं जे भारतीय जेवण लहान मुलं असेच करतात, ज्यांचा जेव्हा त्यांचा आवडीचा पदार्थ बनवतो ना तर असंच केलं पाहिजे, घरच्या जेवणासाठी असंच केलं पाहिजे मला असं वाटतं.
लहान मोठ्याला, लहान मोठ्याला.
हम्म.
मोस्टली आपण मुलांना बघतो मम्मी बाहेरचं बर्गर, पिझ्झा किंवा चायनीज पाहिजे त्याच्यासाठी मागे लागतात.
बाहेर मग खूप खातात.
पण परिबेलाच्या बाबतीत खरंच मी खूप लकी आहे का घरच्या जेवणासाठी ते खूप एक्सायटेड असतात.
तसं नाही इथं.
आता साधे शेंगुळे आहे पण त्यांना इतकं आवडतं ते, म्हणजे स्टार्टिंग केलं म्हणजे जसं स्टार्ट केलं त्याच्यानंतर आहे ना बेला तर खूप वेळेस आली, परी आत्ता आली जस्ट झालं, कारण की तिला कळतात त्या गोष्टी. पण परीला बेलाला असं वाटतं का नाही बाबा कधी होत आहे माझ्या आवडीचा पदार्थ बनवला, मला खायचा आहे. तर ही एक्साइटमेंट मला असं मुलांच्या जेवणामध्ये पाहिजे, घरच्या जेवणामध्ये. चला झालं मम्मी, हे बंद कर मम्मी, थोडं गार होतो, गार झाल्यावर देईल बाबू मी तुम्हाला.
हा बाबू चला आता आपल्याला हे केलं का? हा
ओके, आता एकदम गरम गरम ना तुम्हाला खाता नाही येणार.
थोडी खडक उकळी होती,
हा
मी फुकून फुकून खाते.
एक उकळी होऊन जाईल थोडीशी. झालं बेटा आता चला.
फुकून फुकून खाते मी, देते तुला फुकून फुकून देते.
आता आपण मस्त आहे ते काट्यामध्ये हे करून.
ओके, फोक देते मी तुला, फोक देते.
हो झालं, चला आता आपण एक घेऊ, एक उकळी मोठी घेऊ.
चला.
बेला थोडंसं गार झालं मग तुला खाता येईल ना.
आणि मग मी आता आहे ना शेवभाजी बनवायला पण सुरुवात करते.
हा
कसले काय झालं नाचाय?
मला शेवभाजी खूप आवडते.
मग तुला शेंगोळ्या खायचे का शेवभाजी खायची?
थांब थांब, आपण एक ताट घेऊ, त्याच्यात आपण थंड करूया ताटामध्ये. बस घेतलं काय तर दोन
मोठं घेते का? नाही ते नको घेऊ, ते नको, ते नको घेऊ, ते स्पून दे ना.
ते नाही ग, हे घे, हे घे,
हा मी तुम्हाला ताटात देते.
त्याला यांना देऊन टाक ताटात.
हो गार होते परेबेला, नाही तर खूप चटके लागतात ते.
दे त्यांना
हे जे आहे ना प्लेट मम्मी, ही खोल त्याच्यामध्ये कसं त्यांना देता येईल, सूप पण देता ना शेंगोळे पण देता.
प्लेटमध्ये. हां हां
हे स्पून आहे, फोक आहे, तुम्हाला कळलं पाहिजे.
तुम्हाला कळलं पाहिजे.
चल ठेव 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 ठेव, मम्मा काढते. चल
याला खाली बघ.
किती भारी दिसते कलर त्याचा, खूप सुंदर.
कलर आणि एकदम तुम्ही टेक्स्चर दाखवा तिथे. ते नाही बघा, मी बनवायची ना तर ते वेगळं असायचं आणि मम्मीने बनवलेले आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, तो घट्टपणा आणि तो कलर एकदम भारी. आणि आता परिबेलाला मी वाढते.
चल रे बेला, चल.
थोडं गार होऊ दे बाबू, तोपर्यंत हे संपेपर्यंत ते परत गार होईल, मग देते.
नो.
चला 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 देते मी व्यवस्थित.
चल, कधी काय, चला चल चल बाबू, चल परी तू पण.
परी ते चॉपस्टिकने नको खाऊ ना.
ताई पाणी आणते. हा चला, पाणी घेऊन येते, चला चला बसा. छान है ना? खा, Enjoy.
Wow. Thank you.
Cartoon बघत बसले मी, पेपर इथं चॉपस्टिकनेच खाते.
Let me soup try.
गरम आहे का ग बेला खूप?
फुक फुक.
झालं, गार झालं.
Body, एकदम भारी.
आता माझं काय झालं का?
आता बनवते ना शेवभाजी.
शेवभाजी.
अगोदर म्हणून आम्ही लवकर बनवायला सुरुवात केली होती ऍक्च्युली, का हे गार होईल आणि परिबेलाला लवकर देता येईल. कारण नाही नाही मी नाही ना, आपण सोबतच बसू ना.
नाही तेव्हा तू खाऊन घे पहिले, तुला म्हणजे भूक लागली असेल तर.
मी घेऊन घेते.
तुला पण खूप दिवसापासून शेंगुळे खायचेच होते ना?
मला खायची खूप इच्छा झाली होती पण
त्यातल्या तुला आता तू नेहमी मध्ये कोणीतरी बनवून दिलं तर भारी वाटतं अजून.
ते तर आहेच
मग तुला आज बनवून मिळालेलं आहे, ते पण आईच्या हाताने.
आईच्या हातात. आणि मला खायची खूप इच्छा व्हायची कधी कधी, म्हणून बिझनेस मिटिंगला जातात ना, असं वाटतं अरे एकच पदार्थ बनवला पाहिजे नाही का, जो बनवला तर परिबेला पण आवडीने खाते. पण मग शेंगुळ्याची खूप आठवण यायची, पण मग पीठच नसायचं. मग परत ते डाळ आणून त्याला ग्राइंड करणं, पण ते असं गिरणीसारखं टेक्स्चर येत नाही त्या पिठाला, थोडंसं असं जाड जाडच असतं. म्हणून मग मी टाळायचे. पण मम्मी नॉर्मल 1 किलो मी नॉर्मली घेऊन यायचे, पण यावेळेस मम्मीने 2 किलो घेऊन आलं, कारण की 2 किलो पीठ पण ना खूप दिवस जातं. एवढ्याशा पिठाचं जरी बनवलं ना तर 2 माणसं आरामशीर खातात. आणि हे आम्ही उलट जास्त बनवलं, उरलं तर दुसऱ्या दिवशी आम्हाला खाता येईल. मनोजची पण इथे शेवभाजी तयार आहे बघा.
मम्मा आणते इकडे सारखी इकडे.
शेवभाजी वेगळी शेव, म्हणून शेवभाजीमध्ये जास्त शेव टाकून नाही आवडत, कारण की खूप जास्त नरम झालेली नको, म्हणून वेगळी दिलेली आहे. आणि इथे आहे लच्छे पराठे. आणि आता आम्ही जेवण करायला बसतो, हॉलमध्येच बसतो आम्ही सर, एकत्र जेवू आता तिथे बस. आमचं जेवण झालं आणि शेंगोळे एक नंबर झाले होते, पोटभर खाल्ले आणि आता एकदम छान वाटतंय. हे बघा ही तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि नक्की नक्की अशा पद्धतीने तुम्ही शेंगुळे बनवा, नक्की आवडणार तुम्हाला. आणि अर्धा तास छान शिजू द्या त्याला, शेंगुळ्याला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
बाय. वेला से बाय.
बाय.
<laughs>